काय ह्या बाईनं नुसतं डोकं खायचं ठरवलंय माझं. हा काय हाताला येईना का द्राक्षी हिला आंबट लागायला लागली बी आता. दुसऱ्याच्या डाय पडली आता चांगलीच. मला म्हणते हिला माहेरालाच घालवत नाही, हिला लग्नालाच घालवत नाही, तांदळा दिवशी जायचं आणि तांदूळ टाकायचं. एवढी बॅलिस्टरीन लागून गेली का तुझा आदेश पाळायला? तुला स्वतःला घरात नीट वागायचं कळतं का दुसऱ्याला ऑर्डरी सुटतीयच? मला इथं सांगते या, माझ्या सासून कवा एवढा मला जाच लावला नाही. सासू म्हणायची वर्ष 6 महिन्यात मग जाताय जा 2 रोज राहा म्हणायची. आणि ही जाव असली हिला नेमकं काय वाटतंय मला कळना झालं या. नेमकं काय वाटतंय तुला? मी माझ्या घरातला सगळ्या जवळचा डॉनच आहे वाटतंय तुला, आहे का नाही? जाऊ दे मरू दे, आता नाही पुन्हा सुधरल, आता नाही पुन्हा सुधरल. ही सुधारतंय की चांगलंच. माझा एकुलता एक भाव आहे, तुझ्या डोळ्यात खुपतंय वी ग. आ मी कामाधंद्यासाठी मी गेली सुद्धा नाही की. बाप न्यायला येत होता तरी म्हणलं आमचं काम चालू आहे, जरा बांधकाम चालू आहे, पुन्हा येते माझी मी. तर मग ते तेलाला पैसे देत नाही. आणि तुझ्याकडे आहे का रुपड्या? मला म्हणते तेलाला पैसे कुठनं घालवायचं आणि आता पैसे जात नाहीत का, ना असं तसं, लेकरं न्यायची नाही ती माझी आणि तुझी बी न्यायची नाही ती. तू लेकरांसाठी काय करतेस ग मला ज्ञान शिकवती या? लेकरांना उठून कवा जेवायचं ते काय ऐकतं केलेलं आहे ती तरी. माणूस इकडे तिकडे गेलेला बघायचं आणि घरात शिरायचं आणि हादळायचं आणि पसरायचं वर टांगड्या करून, तेवढंच येतंय की तुला. मला शिकवते इथं. दुसऱ्याला म्हणायच्या आधी स्वतः आधी किती शानपण आहे ते बघायचं आणि मग दुसऱ्याला बोलायचं. मला काय 17 बहिणी नाही ते का 17 भाऊ नाही, तर एकुलता एक भाऊ आहे आणि मी जाणारच आहे त्या लग्नाला 28 तारखेला, म्हणजे 28 तारखेलाच मी जाणार आहे. काय करायचं ते तुगी करून आता? कुठं ह्याच्या नादी लागावा, कुठं ह्याच्या नादी लागावा, ती चांगलंच मग शिरजोर करायला लागले आता ना. काल ठणा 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 करत होती, नाकाला मिरच्या जमल्या होत्या लुगडं ठेवलं म्हणून. करायचं असतं स्वतःचं काम स्वतःने करायचं, दुसऱ्याचं करायचं राहतच. स्वतःच करायची का आधी. कॅमेरा घेते काय लांब तकडं कुठं झाडाखाली जाते काय आणि तकडून बसून बोलते वी ग. तोंडावी बोलानाच की गुम्यागत. जेव्हा माणूस घरात शिरत तेव्हा पसारलेलीच आहेच, आणि माणूस कामाला लागलं का घरात शिरती चोरून खाल्ल्यासारखं. आणि म्हणते ए मी काय खात नाही तुझं आता, मला काय नको काय नको, तर ना खाऊन ना खाऊन मरून गेली असतीस की. डबली झालीस डबली जा आता हे 8-15 दिवसात तू. आजारपण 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 जी लागलं तेव्हापासून ह्या बाईनं नुसता डंग माजवलाय. आजार आहे म्हणून आम्ही आमचं म्हणतो या चल राहू दे, आपण एखादं काम करावा, विश्रांती घेऊ दे. ह्यानं विश्रांती घेत घेत ह्याला पक किती फुटली.
म्हणली माझ्या आजीला बघायला आवना ती. झालं, भावाला भावासंग जा, तर नाही नाही मी नसती जात आता, आता ह्यांच्या मुंग्या जिरवती. अगं तू आमच्या मुंग्यात जिरवाय आलीस वी? आ महिनाभर पळून आली म्हणलं चांगली राहिला आता तर द्वाड. हिनं चांगलाच डंग माजवला यानं. बांधकाम काय ढकलून देतीये, कानातलं काय करा म्हणतीया. म्हणजे तुला घरात पैसे आले तर काय त्याचं चांगलं काम होतंय ती तुला बघवत नाही. मला म्हणती पोरं न्यायची नाही, तीन ह्याव न्यायचं नाही, तांदूळ टाकायचं माघारी फिरायचं. मी माघारी फिरून तिकडे राहील वरीस भर. काय करशील ग तू? आ काय करशील काय तू? काम मी गेल्यावर काम लागल नाही तर. आणि तू काय करणार तर काम आहे? तू अगं इतकी दाढी आहेस की तू काय सुद्धा करणार नाही मी गेली तरी. मला लिहून देते मी तुला, तू काय सुद्धा काम करणार नाहीस. आता किती करतीयस ती पुन्हा करायची या. आणि तुला कुणाची सुद्धा दयामाया येत नाही घरात. नवऱ्याची तुला स्वतःची दयामाया येईना. नुसती म्हणती माझ्या नवऱ्याला काम लावते ते, माझ्या नवऱ्याला काम लावते ती. अगं तुझा नवरा काम करतोय ना तर मग हातातलं काम वळून घेऊन कर की. थोडीशी माया लावाय बघती का तर थोडा तरी नवरा पागडेल म्हणून. आणि नाही नवरा हाताला येईना तिच्या का मग नवरा बे, नवरा तर लय नालायक आहे म्हणती, हाय का नाही? नवऱ्याला तर नुसता डंग माजवलाय. अगं तुझंही नवऱ्याला बोलायची पद्धत, नवऱ्याला तर अक्कल नाही ही शब्द तर तुझा फेमसच झालाय की नवऱ्याला अक्कल नाही, नवऱ्याला अक्कल नाही. तुला लय अक्कल आहे, देवानं सगळी अक्कल ती तुझ्या डोक्यात भरली मला तर वाटतंय. तुझ्या नवऱ्याच्या बी नाही, तुझ्या जावच्या बी नाही, दिराच्या बी डोक्यात अक्कल नाही. सगळी काय ती अक्कल तुझ्याच डोक्यात भरली या. अक्कल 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 करती, दुसऱ्याची अक्कल काढण्याआधी स्वतःला किती अक्कल आहे बघ आधी. अजून तुला बोललेल्याचा राग येतो या. आणि तू काय देते का नवऱ्याला महत्व? नवऱ्याला आयुष्यात येऊन काय महत्व देते तू? तुला वाटतं माझं ऐकावा नवऱ्यानं? नवरा सांगतो एखादी गोष्ट म्हणून तू ऐकते का नवऱ्याची? आ आमचं तसं नाही की पण इतकं उहर. मला म्हणती नवरा स्वतःसारखा करून घेतला वे ग. नवरा जसा म्हणाल तसं मी वागते ना, म्हणून नवऱ्याला चांगलं काहीतरी कळतं. जेवढ्या चांगल्या गोष्टी आहेत तेवढ्याच ऐकतो, वाईट काय ऐकत नाही. एखाद दिवशी मला जरी कामाला उशीर तर माझ्या सुद्धा खेक असतो नवरा की होय बाबा गुळू गुळू करतो ना, असं करतो तसं करतो, नाही तुझ्यासारखं. तुला उईस एखादा शब्द बोलूस तर नाकाला मिरच्या जमते की तुझ्या. आ गरीब लागलेत ना भाऊजी, त्याचा तू आरसाटा हिरती या. मला म्हणती जायचं नाही ही नाही, मी जाणार आहे, तुझ्या नाकावटीतून जाणार आहे, कशी जाऊ देत नाही बघ तीच. म्हणजे मला वाईट एवढंच वाटतंय, तुला एखाद्याच्या लग्नाला म्हणजे आडवं विघ्न आणायचं तेवढं कळतंय. हा काय जरी मी जरी नाही केलं तर त्याचं काही लग्न राहत नाही माझ्या भावाचं. अगं आई बापा वाचून कुणाचं काय राहत नाही, पण माझ्या मनाला काय वाटल? आ एकुलती एक बहीण मी, आणि मला तू आडपाया घालतीयस.
आयुष्यात येऊन पहिल्यांदा माझ्या म्हणजे असं हौसनं हवस बिवस अशी लग्नात कुरवली म्हणून ही असं तसं काय थोडीफार स्वप्न असतेली माझी, त्याचा चकनाचूर करते बी तू. मला एवढी संसाराची अक्कल नसती ना, माझा बाप न्यायला यायचा होता त्या दिवशीच मी गेली असती. मागच्या 4 रोजातच बाप न्यायचा होता. मुराळी यायचं असतं भाकरी बांधून आणि हिन लग्न असल्यावर घरी पुरीला आणाय जाते ती मस्त. पुरीचं वय किती का झालेलं असं ना, पुरीला पुरीच्या लेकरांची लग्न का झाले असं ना, पण तिला आणाय जाते ती मुराळी म्हणून, भाऊ का होईना. आणि तू सांगती मी मला सांगती असं नव तसं, तसं नव असं होय ग. लेकरं माझी मी सांभाळती, काय लेकरांची तू काय मला ही सांगू नकोस, मी लेकरं सगळी घेऊन जाणार आहे. लेकरं माझ्यापाशी राहू देईन असं तसं. अगं तुझं ऐकायला काय तू काय एवढी ही लागून गेली नाहीस पण. डोकं नुसतं फुटाय झालं या ह्या बाय ना, एक ना एक विषय. ही बांधकाम तर कसं एवढ्या मुश्किलीतनं केलंय ग देवाला माहिती. आम्ही तीनदा यायची पळून पळून, तीनदा यायची पळून पळून, इळातनं 4 बाऱ्या यायची बांधकाम ढासळायला. नको नको जगणं करून ठेवलंय बायनं ह्या. घरातल्या एका माणसाला सोडना, म्हणती मला एकटीला टाकलंय वाळीत. अगं काय तुला वाळी बिळीत टाकलं नाही, एवढं हुन करून सुद्धा आम्ही स्वयंपाक करतोय, मुलकाचा टोपलं भर त्यातलंच खातीयच घेतीयच. काल एक दिवशी नुसतं लुगडं ठेवलं का ना ठेवलं, तुझ्या नाकाला मिरच्या झोंबल्या. आ आते असते म्हणजे अशी थेर केली असतेस का तू? केली असतेस का? आणि जा म्हणलं आई बाकड तकडं 4 रोज राहा, तकडं बी राहीनाच की. काय तुझा असून तर उपयोग आहे इथं आम्हाला? अगं ती भाव ती चांगला की भाव म्हणत होता भांडू नको आकूबाई असं नको, त्याला बी म्हणती हा दाजीलाच दाजीनं फुलवलं वाटतं, दाजीसारखाच बोलायला लागला. अगं त्याला बी काय तर 4 गोष्टी चांगल्या कळत होत्या म्हणून तर ती चांगलं सांगत होता. तुझ्या अगं त्या अर्ध्या मेंदवाचा थोडीच होता भाव, कुठं थोडं चांगलं सांगायला गेलं त्याला सुद्धा वाईट म्हणतीस तू. म्हणजे तुला कुणाची किंमत तरी कुठल्या माणसांची तू ठेवणार आहेस? आ?